उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत संप सुरूच राहणार - वैदही तोरसकर. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर आणि शाखा kolhapur यांच्या वतीने परिचारकांच्या विविध मागण्यांसाठी सी पी आर हॉस्पिटलच्या समोर आंदोलन पुकारण्यात आलं. वेतनातील सातव्या वेतन आयोगातील त्रुटी आणि पुन्हा सुरू करण्यात आलेल्या कंत्राटी भरती प्रक्रियेचा निषेध म्हणून हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा.
यावेळी परिचारिका वैदेही तोरसकर म्हणाल्या.
आमच्या बऱ्याच काही मागण्या आहेत ज्या कितीतरी वर्षापासून पेंडिंग आहेत आणि सरकार आम्हाला प्रत्येक वर्षी फक्त लालूच दाखवतं की हे पूर्ण केलं जाईल, हे पूर्ण केलं जाईल, पण यावेळेस मात्र या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीये. त्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. प्रमुख मागण्यांमध्ये आहे की वेतन त्रुटीमध्ये ज्या आमच्यावर अन्याय झालेला आहे वेतन सातव्या वेतन आयोगामध्ये, ती वेतन त्रुटी दूर केली पाहिजे. दुसरं म्हणजे आम्हाला नर्सिंग भत्ता मिळत नाहीये, जोखीम भत्ता मिळत नाहीये. आम्ही स्वतः येतो इथे इन्फेक्शनमध्ये काम करतो, घरी जातो, परिवाराला सुद्धा इन्फेक्शन देतो. कितीतरी वेळा क्रिटिकल कंडिशनमधनं स्टाफ नर्सेस उभ्या राहिलेला आहे. हा जोखीम भत्ता सुद्धा आम्हाला दिलेला जात नाहीये. बाहेर आम्ही कुठेही प्रॅक्टिस करू शकत नाही. डॉक्टरांना नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स मिळतो, नर्सेसना मिळत नाही. त्यानंतर शैक्षणिक भत्ता हा दिला जात नाहीये. पुढे पदनाम बदल आम्ही म्हणतोय केंद्राला स्टाफ नर्सेसना नर्सिंग ऑफिसर असं संबोधलं जातं, परंतु आम्हाला आतापर्यंत हे पदनाम दिलेलं नाहीये. या मागणीमुळे सरकारच्या तिजोरीवर कुठलाही भार येत नाहीये. ही मागणी त्यांनी म्हटली तर अगदी सहजपणे पूर्ण करू शकतात, पण ते करत नाहीये. त्यानंतर आहे पदभरती आणि पदोन्नती. कंत्राटी पद्धतीने जी पदभरती केली जाते ती कॅन्सल व्हावी. त्यानंतर एटी टू ट्वेंटी अशा म्हणजे मेल नर्सेस ह्यांच्यावर अन्याय होतोय, तर त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने अपॉइंटमेंट मिळाव्यात, फिमेल नर्सेसना पण मिळाव्यात. आमच्या या मागण्या आहेत. प्रामुख्याने या सर्व मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
पन्नासहून अधिक रिक्त पदे पदोन्नतीद्वारे त्वरित भरावी, चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेले भत्ते मंजूर करावेत, यासह अन्य प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूरसोबत kolhapur शाखेचे पदाधिकारी योगेश यादव, मनुजा रेनके, विमल कलकुटकी, पल्लवी रेनके, मानसी मुळे, दत्ता ऐवळे यांच्यासह परिचारिका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.